नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपला चार बाय एक वरचा कापूस आहे आणि याची लागवड आपण जूनच्या पहिल्या आठवड्यात या ठिकाणी केलेली आहे. मी संपूर्ण प्लॉट बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, याला आता आपण युरियाचा डोस देणार आहोत. सर्वप्रथम आपण या ठिकाणी दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग दिलेली आहे आणि हे चार बाय एकचं अंतर असून या ठिकाणी ज्या व्हरायट्या वापरलेल्या आहेत त्या देखील आपण मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सविस्तर सांगितलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला युरियाचं जे प्रमाण घ्यायचं आहे ते आपण तीस किलो या ठिकाणी एकरी प्रमाण घेत आहोत. आणि त्याचबरोबर याचं पुढील नियोजनासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, ज्यांनी ज्यांना खत सुरुवातीच्या वेळेस या ठिकाणी देणं शक्य झालं नसेल त्यांनी निश्चितच या ठिकाणी लवकरात लवकर खत देण्याची व्यवस्था करावी, कारण की सुरुवातीच्या अवस्थेत आपल्याला खताची मात्रा आपण जर दिली तर योग्य वेळी ती लागू होत असते. स्फुरद व पोटॅशचं प्रमाण हे आपल्याला लवकर देणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. आता या वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला युरिया देणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की याच्यामध्ये आपण अंतर चार बाय एक घेतलेलं आहे आणि बघू शकता वातावरण देखील बऱ्यापैकी ढगाळलेलं आहे, परंतु पावसाची गॅरंटी बिलकुल नाही, कारण की मागील बऱ्याच दिवसापासून असंच वातावरण आहे. आणि जुलैच्या पंधरा जुलैपर्यंत देखील या ठिकाणी बरेचसे तज्ज्ञ या ठिकाणी सांगत आहेत की चांगल्या पावसाची शक्यता नाही. त्यामुळे सध्या जमिनीमध्ये बघू शकता ओल आहे आणि ओल असल्यामुळं या ठिकाणी युरिया आपण लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता याला या ठिकाणी सव्वीस दिवस झालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण बघू शकता अशी कंडिशन आहे. आणि आता युरिया देऊन याला आपण खुरपणी व वखरणी याची केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी आपण dada laad तंत्रज्ञानानुसार एकरी चौदा क्विंटलचा ॲव्हरेज या ठिकाणी घेतलेलं होतं. चौदा क्विंटल असेल, अकरा क्विंटल असेल, परंतु यावर्षी आपण चार बाय एक हे अंतर घेतलेलं आहे व तीन बाय एकवर आपण त्याची गळफांदी या ठिकाणी खुडणार आहोत. तीन बाय एकचा देखील प्लॉट आपण पुढील व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.